नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 2 दिवस झाले भरपूर अशी थंडीची लाट सुटले, तर सकाळ सकाळी गरमागरम छान पौष्टिक असा नाश्ता पालक परोठा करायचा चालू आहे. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं, ओवा हे सगळं घेत असते. खूप टेस्टी हा पराठा लागतो. तर आज परी म्हणाली की लाटून नको, तळून. तर आईंसाठी मी लाटून करणार आहे आणि आमच्यासाठी तळून करणार आहे. तर तळून ना वेगवेगळ्या शेपमधून जर केलं तर मुलं अगदी आवडीनं डब्याला नेतात. आणि मला थोडं शेजार पाजारी सुद्धा द्यायचं होतं ना नाश्ता खाण्यासाठी, म्हटलं चला थोडंसं भरपूरच मळून घ्यावं. तर सगळ्यांशी मिळून मिसळून खाल्लं ना बरं वाटतं, तेही आपल्याला काय तर काय दिलेलं असतं, त्यामुळे आपलंही द्यावं लागतं. काय उठलेली आहे तर 8:45 वाजले, सहज घड्याळात बघायला गेले 8:45 वाजले. देवपूजा वगैरे आवरली. तर कसं मेंबर पण म्हणजे वाढलेले ना, बाहेरचं आतली सगळी त्यांची घाण काढायचं, निर्म पाण्याने सगळं पुसायचं, मग तेथून आंघोळ करायची, तिथून परत चहा, देवपूजा, मग खूप असं उशीर होते. तर परीला सईला आज ना नाश्ता बनवायचा आहे आणि ह्यांना पण बाहेर जायचं आहे ना, थोडंसं म्हणजे पोटभरीचा नाश्ता करायचा म्हणलं, म्हणून म्हटलं चला पालक परोठा करायचा. पण परी आणि सई बोलतात की तिच्या मैत्रिणीने पण सांगितलेलं वाटतं तुझ्या आईचं तळलेलं खूप छान असते परोठा, तळूनच कर बोलले दोघे. म्हटलं पटकन तळायला घ्यावं. चपात्या करायच्या अगोदर डब्याला आज चपात्या नेणार नाहीत, पराठेच नेणार, त्यामुळे म्हटलं चला पटापट परोठा करावं. आज इतकी थंडी आहे ना, अशा अगदी हुडहुडी भरलेली, पहाटे उठल्यामुळे ते एकदम ना हात असं कुडकुडून झालेत. आणि कितीही जर तुम्ही बॉडी लोशन व्यासने लावा, खूप डेंजर झालेत हात. जसं की बघा ते फुपाट्यात वगैरे झाडल्यामुळं बाहेर आले की नाही ते नंदी बघते, गंगा बघते, सगळे बघते, ते अजून आम्हाला खायला देते ते काय. तर चला आज शेळीचं ना म्हणजे तार वगैरे वडून घ्यायचं आहे, तर बरंच असं काय काय कामं आहेत, तर पटापटा आवरायचं आहे. काय गडी सांगितले ते आपल्याला येत नसते तार बिर वडायचं, पण लक्ष पण द्यावं लागतंय. आणि कुठे कुठे घुशीचे बीळ आहेत ना ते पण सगळं बुजवायचे आहेत. चला आई तिकडं चूल पेटवलेत, तर मस्तपैकी छान परोठा करायला घ्यायचा नाश्त्यासाठी. माय लेकराचं कोण कुणाला चहा द्यायला नक्की? हा कुणाला? तुम्हाला का तुम्ही सोडून द्यायला लागलाय? सर काय इथलं पटापटा सगळं नेऊ द्या. आता मी सगळं स्वच्छ केलंय. आणि यांचं बघा सांडासांडी असं असतंय, असं दूध घ्यायचं, कुठं चहा सांडायचा. ते द्या की राहिलेलं गरम करून आईना. गरमच आहे ना? गरमच आहे ना? आजीला देऊया. तर चला असं चपातीचं पण मळले आणि लकीला पण एक तव्यावरती मी भाजून देणार आहे ह्याला पौष्टिक खाण्यासाठी. चपात्याचं पण मळून घेतलंय. तर हे देते चहा आईंना. आई आमची बघा कसं शेकायला लागलेत. पेटली?
वडून वडून मला लगीनं इथनं पत्रापासनं त्यांच्या गोटाच्या आत नेले.
डबा तर दिलीस का नाही मग? डबा दिलीस का?
डोळ्याला काय लागलं?
चला तर इकडे मला तळणं चालू आहे. तर शेजाऱ्यांना पण थोडंसं गरम गरम दिलं पलीकड डब्यात. तर लकी पाठीमागे लागले असं बोलते. मस्त आपले पॉकेट तयार होत आहेत. हां, घरातली ना सगळी कामं आवरली आणि नळाला पाणी आलं होतं, तर आणखीन पण पाणी आहे. तर आई म्हणले मी आता झाडाला घालते पाणी. पाणी भरून झालं. कपडे भांडी सई परी सगळे तिकडचे तिकडे गेले आणि जे दोन गडी सांगितलं काका ते आलेत त्यांचे ते काम करायला. तर त्यांच्यासाठी ठेवलं आहे बघा चहा. तर त्यांना चहा देऊन यायचं आहे मला. आणि त्यांचं काम कुठं आलं हे पण अजून बघितलं नाही. भरपूर असे घुशीचे बिळं आहेत, ते सगळे घुशीचे बिळं बुजवून घ्यायचे आहेत आपल्याला. येतंय काय पक्कड आणते काका?
आणि बबलू काय येत नाही तुझं?
ह्यांनी जरा जवळायला गेले ते <laughs> येतील की बघू, फोन केलाय. येते येते. हो काका, मोजूनच आणले असेल हे, मोजूनच आणलं असेल मापान मापान. हा, आज पॅकच होतंय आता हे. बघा असं काय काय घुशीची बोळे होती, सगळं दगड टाकून टाकून बुजवले. पाणी किन बघा आपल्या गार्डनमध्ये पण बरंच इथे घुशीची बिळं केलेले आहेत. असं बरंच काम बाकी आहे. गंगू संगूसाठी घर. शेळी महाग लागली का हो काका आम्हाला? हा, अहो 19,000 रेडी येते की.
का करायचं शेरडात दोन बोकडां तर 22,000.
हा, आपण विकायला येत नाही किंमत.
आत ना इकडे.
येते तर खरं बात.
त्यात ना काय जात पॅक पॅक व्हायला पाहिजे. आई असलीच तार आहे का आपली ही लावलेली इथली? असलीच आहे काय? होय. दोघी बी वरडा लागलाय, दोघीला पण खायला देते. तू झोपला की तू नको मध्ये. देते बाई देते. वैरण नाश करायची नाही. थांब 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 गंगो. धर चल, हे धर तुला. वैरण नाश करायची नाही. काय खातो पण नंदी छोटा आहे ना, असं वरती बांधलं की व्यवस्थित खातो. ते बघा अशा प्रकारे खातो. तर तिघांना पण दिलाय चारा आणि आपल्या जाळीचं पण काम पूर्ण झाले. हे बघा आता दरवाजा वगैरे बाकी आहे. आणखीन 40% काम आहे ह्याचं.
तर शेळ्यांचं चारा पाणी आणि जे काही गडी होते ना ते पण निघून गेले. फक्त थोडं असं 40% आपलं आता काम राहिलंय शेडचं. आता कधी होते मला माहित नाही. आता दुसऱ्या म्हणजे दादानं दिले ना, तर चला म्हटलं लग्नातले दागिने माझ्याकडे जे आहेत ते तुम्हाला दाखवा म्हटलं. तर बरेच दिवस झाले सगळे ताई बोलतात की मध्यंतरी कमेंट यायची की तुझे म्हणजे लग्नातले जे काही दागिने आहेत ते दाखव. तर म्हटलं चला दागिने दाखवावं आणि लग्नाच्या काही गोष्टी दररोज थोडं थोडं काही तर काही सांगावं म्हटलं. तर लग्न माझं मात्र झाले बघा, सोलापूरला झालेले. आणि हे पाहुणे नवीन आहेत का जुने आहेत का आतले आहेत का असं विचारत होते. तसं बघायला गेलं तर हे पाहुणे नवीनच आहेत. तर हातीच्या दिदी जे म्हणजे जी माझी मोठी दिदी आहे ना, शिक्षक असले, तिचं लग्न ठरलेलं. तर तिच्या नातेवाईकामधले तर हे हेने वगैरे आहेत. तर तिच्यामुळं माझं पण ठरलं. तर एकाचं लग्न होतं, एकामध्ये आमच्या दोघी बहिणीचे लग्न झाले. अचानक माझं लग्न ठरलं. तर लग्नामध्ये कसं देणं घेणं असतं, जसं की बघा लग्न कोणाकड, सोनं किती करायचं, काय करायचं, तर तशा पद्धतीचं तुम्हाला काय काय झाले ते आणि काय काय घेतले हे तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे गंठण आहे. तर हे लग्नात गंठण म्हणा अण्णांनी घातलेलं आहे हे गंठण. तर तुम्हाला दाखवते. तर अण्णांनी घेतलेलं हे गंठण आहे बघा. तर आता कसं आहे, थोडं थोडं हे आता डिझाईन जुनी व्हायला लागल्या ह्या गंठनची. आणि थोडंसं कसं झालं माहितीये का, तर निखळायला लागलेले आता हे सोनं. तर हे बघा, त्यावेळेस ना ह्या गंठनची अशी डिझाईन होती. तर हे अण्णांनी ना घातलेलं मला गंठन आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं. तर त्यावेळेस खूप भारी वाटायचं. आता कसं थोडं थोडं नवीन नवीन डिझाईन आलेलं आहेत. आणि थोडं ह्या गंठनचा एक प्रॉब्लेम सांगतो मला. तर मला होतंय का तुम्हाला पण होते माहित नाही. किती छान बॉक्समध्ये मी ठेवत असते तरी पण ना एक एक असं कुठंतरी निघाल्यासारखं किंवा तिडी घातल्यासारखं होतंय. त्यामुळे मी ह्याला भविष्यात थोडंसं ना मोड घालून वगैरे बदलणार आहे. थोडंसं वेगळं डिझाईन घ्यावं म्हणते परत भविष्यात कधीतरी, खूप दिवस आहेत त्याला. तर हे बघा, असं माझं लग्नात आहे हे गंठण. आणि साखरपुड्यामध्ये मला काय घातलं होतं ते तुम्हाला दाखवते. साखरपुड्यामध्ये ना मला पैंजण घातलेलं त्यांनी त्यावेळेस. आता ते पैंजण गेलं. आणि हे नेकलेस बघा, हे तर नेकलेस मी कधीच कधीच घातलं नाही. ह्याच वर्षी मी 2 वेळा हे नेकलेस घातलेले. तर तुम्हाला मी गळ्यातच घालून दाखवते. तर असं व्यवस्थित मला दाखवता येतच नाही. तर हे नेकलेस मी लग्न झाल्यापासून एक दोन तीनदा घातले असेल. आणि तेव्हापासून आता ह्या वर्षात ह्या पिरियडमध्ये एक दोनदा मी घातले असेल बघा हे नेकलेस. हे एक नेकलेस मला ह्या सासरच्या लोकांनी घातलेलं आहे आपलं साखरपुड्याच्या वेळेस. हे बघा असं नेकलेस. आणि मिनी गंठनचं जर बोललं तर हे जे काळं मिनी गंठन आहे ना आता माझ्या गळ्यामध्ये, तुम्हाला दाखवते. तर हे पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला जेव्हा सई जन्मली होती त्यावेळेस तिथं वाढदिवस झाला ना माझ्या माहेरी, तर माझ्या आईनं हे मला गिफ्ट म्हणून दिलेलं. तर मी हे दररोज वापरते. आणि जे लग्नातलं मिनी गंठन आहे तर हे अर्ध्या तोळ्याचं, हे मात्र माझं खूप फेवरेट आहे. आताचं कसं मिनी गंठन साखळीचे आहेत ना ते खरंच सांगते मजबूत नसतात आणि इतकं व्यवस्थित दिसत नाही, कारण की त्याच्यामध्ये जास्ती काळ्या मण्या ऍड नसतात. तर मिनी गंठन आहे बघा हे असं.
तर मला हे खूप आवडतंय. ह्याचा मात्र वापर मी बऱ्याच वेळा केले. जसं की बघा घरात सुद्धा वापरले मी. जेव्हा माहेरी वगैरे जाते आई मला ओरडते, तर लग्नातले वगैरे दागिने घालून येत जा, पण सहसा तिकडे काही नेत नाही. तर हे लग्नातलं अर्ध्या तोळ्याचं मिनी गंठल आहे. आणि कानातलं जर बोललं, कानातलं लग्नातलं हे आहे बघा, हे पण मी <laughs> जेमतेम 4 ते 5 वेळाच घातलेले हे. हे बघा आता संक्रांतीला एक घातलेलं आहे. तुम्ही ब्लॉग चालू झाल्यापासून बघा, एकदा असं तुम्हाला कानात दिसणार नाही. तर ह्यावेळेस एक संक्रांतीच्या वेळेस मी घातलेलं आहे कानातलं. जास्त घालण्यात होत नाही. आता कसं तेच ते सारखं घालण्यापेक्षा ना आर्टिफिशियलचे मला घालावं असं, म्हणजे डिझाईन नुसार छान वाटते आणि मोह आवरत नाही. नवीन नवीन डिझाईन असतात ना, थोडंसं घालावं वाटतंय. आणि जे काय पाठीमागचे ही वेल आहेत, हे वेल मात्र माझ्या आईनं दिलेले आहे. हे वेल माझ्या आईनं घेतलेलं आहे. तर मला हे वेल खूप आवडतं. तर हे माझ्या लग्नातले कानातले आहेत बरं का. आणि दररोज हे मी रिंगा वापरते. काल हळदी कुंकवाला जे काढले होते रिंगा ते आणखीन घालायचं झालं नाही. आज थोडं संध्याकाळी बाहेर जायचंय, कशासाठी जायचंय मी तुम्हाला सांगते परत. तर हे रिंगा पण माझ्या आईनं मला दिलेले, हे रिंगा. आणि बऱ्याच ताईंना दादांना माहित नाही. आता कसं सगळे नवीन जॉईन झालेले आहेत ना सगळेजण, तर मागच्या वर्षी सईला आणि परीला आईनं खूप छान असं रिंगा नवीन डिझाईनचे आणलेले आहेत. की मी आणखीन त्यांना काय मी घातले नाही त्यांच्या कानात, ऑलरेडी त्यांच्या कानात आहेत, ते पण माझ्या आईने दिलेले आहेत कानातल्या सई परीच्या. तर तुम्ही जर म्हणत असाल ते पण मी तुम्हाला उद्या दाखवतेच. त्यावेळेस जास्त काय आपले एवढं सबस्क्रायबर ताई दादा एवढं गोड कोण नव्हते, ते पण तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे. तर नथ एक आहे सोन्याची लग्नातले, हे पण माझ्या आईनंच मला गिफ्ट म्हणून लग्नात दिलेलं आहे. तर सोन्याची नथ आहे, ही नथ मला खूप आवडते. तर आर्टिफिशियलचे पण माझ्याकडे नथी आहेत. नथी काय आता किती छान छान बाजारात मिळतात, पण म्हटलं आता इतकी छान सोन्याची नथ असताना तर ही नथ मात्र आता ह्या वर्षी मी बऱ्यापैकी बऱ्याच वेळा घातलेले आहे. एकदम छान चुटुकशी नाजूक मस्त बसते. विकतची नथ कशी ओठापर्यंत येते, ते अगदी कम्फर्टेबल वाटतच नाही. ही नथ कशी अगदी मस्त अशी बसते बघा, वरचेवर त्रास होत नाही काही नाही. तर ही पण सोन्याची नथ आहे. एवढीच नथ सोन्याची घ्यायची म्हटलं तर आता भरपूर असं पैसे जातात. तर असे माझे सोन्याचे दागिने आहेत बघा माझ्या लग्नातले, कसे वाटतात हे मला सांगा. तर <laughs> मिनी घंटे बरोबर हे मासं एक माझ्याकडे कानातलं आहे, 30 रुपयालाच घेतलेलं. तुम्हाला सांगते कलर पण गेलं नाही काय नाही, पण एक जोडी ना माझ्याकडनं हरवली गेलेली आहे. जेव्हा मी भविष्यात दररोज वापरायला जेव्हा मी कानातनं करेन ना त्यावेळेस मी सेम ह्या पद्धतीचं करणार आहे. सेम मला खूप म्हणजे खूप माझा अगदी फेवरेट, जी फेवरेट असतं ना ती आपल्याजवळ राहतच नसतं. <laughs> खूप छान दिसतंय हे कानात घातल्यानंतर. तर असं मी घेणार आहे. त्यासाठी हे एकच का होईना पण मी जपून ठेवले. का जपून ठेवले कारण की भविष्यात मला करायचं झालं तर डिझाईन दाखवायला म्हणून. तर असं आहे बघा माझ्या लग्नातली ज्वेलरी. तर इतकंच माझ्याकडे दागिने आहेत अजून, पण छोट्या मोठ्या काय कुडूक मुडूक गोष्टी, जसं काय अण्णांनी काय दिलेल्या काही गोष्टी आहेत, तर मी ते सगळं युट्यूबवरती दाखवू शकत नाही, घातक आहे ते. जे मेन गोष्टी आहेत ते सगळ्या बायकाकडे असतं, ते मात्र मी दाखवण्याचा प्रयत्न केलेले. तर 14 वर्षापूर्वीचं गंठण कसं आहे हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भविष्यात म्हणजे ह्याला बदलायची गरज आहे का हे पण मला सांगा, कारण की बऱ्याच ठिकाणी हे डॅमेज झालेले माझं मला माहिती आहे. विचारले का दागिने?
हो बाई म्हणल्या असू दे उद्या.
हा. ओके.
एक म्हणून मी दिली नाही.
मग एकच मुलगी होय.
बांगड्या पण राहिलेल्या माझ्या.
कसलं लाल पांढरा आहे? चित्रकलेचं काय झालं म्हणते ते.
चित्र काय?
आज मला आणि ह्यांना ना बाहेर आमंत्रण होतं जेवणासाठी, तर म्हटलं चला. सई आणि आईंना विचारलं काय करू दे खाण्यासाठी. चपाती होत्या त्यामुळे चपात्या काय बनवलं नाही, पण आई बोलल्या की आज तिखट खिचडी बनव. आणि तिखट खिचडी बनवले. जसं की बघा सगळं जे मसाले भाताला घेतो ना ते सगळं घ्यायचं, फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं लसूण आलं ठेचलेलं घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये खडे मसाले बिलकुल घालायचे नाही. सगळं व्यवस्थित हे मसाले तुपामध्ये परतून घेते. जसं की बघा उभा कांदा, टोमॅटो जे काय आहे ते सगळं, आणि थोडंसं हळद, मीठ आणि काळं तिखट आणि तांदूळ आहे का स्वच्छ असं निवडलेलं आणि धुतलं तर पण चालतंय, नाही धुतलं तर पण चालतंय. पावडर लावले तांदूळ असं आपल्याला वाटल्यास तर कापडामध्ये चोळून घ्यायचं आणि तुपामध्ये छान असं तांदूळ एकसारखं परतून घेतलं आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर टाकलेली आहे. एक 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर आपलं पाण्याचा अंदाज तांदळाला बघून, तर पाणी जेवढं पाहिजे तेवढं ओतून घ्यायचं आणि बरोबर 5 शिट्ट्या, 5 शिट्ट्याच्या वर एकही शिट्टी होऊ द्यायची नाही, करपतं भात. खूप छान असं हे खिचडी तयार होते. सई तर वेटिंगलाच बसली होती, आई मी एवढं वाचून येईपर्यंत तुझं होतंय का? तर तिला म्हटलं फक्त 5 ते 7 मिनिटं थांब, तुला गरम गरम तुला खिचडी मिळेल. मुलींना दम निघेना झालं. हे परी तर म्हणत होती, परी माझ्यासोबत जेवायला येणारच होती, पण आई मला खिचडी खायचे बोलत होती. तिला म्हटलं खा, काही हरकत नाही, पण ती नाहीच खाल्ली. हे बघा किती सुंदर असं हे ना आपली खिचडी तयार झालेली आहे. तर आमच्या घरात खिचडीचा हा प्रकार खूप आवडतो. दरवेळेस तुरीचं म्हणजे डाळ वापरत असते, ह्यावेळेस अजिबात मी वापरलेलं नाही. तर हे बघा किती सुंदर. तर हे बघा तयार झाले. संध्याकाळचे वाजले 7:30. तर तिखट आपलं खिचडी बनवले, हे पण आले न्यायला. तर असं म्हणजे 3-4 जावा आहे, आम्ही सगळे जावा जावा मिळून चाललोय जेवणासाठी. तर तिथं ना त्यांचं म्हणजे देवासाठी केलेला असं कार्यक्रम आहे. तर सगळे जेवायला चाललोय. सई काय येत नाही, सई निवांत आपलं खिचडी खात बसली. आईचं तर म्हणजे प्रश्नच नाही. तर मी परी हे चाललोय. म्हटलं आता सगळं एकत्र फोन करून म्हणजे एकाच टायमिंगला सगळे आपापल्या नवऱ्याच्या गाडीवर जायचे. रात्रीची वेळ आहे ना, आपल्या मळ्याच्या रस्त्यालाच तिथं घर आहे, म्हणजे आपल्या मळ्यातच चाललोय असं समजा की. तर चला, तर जातोय आम्ही तिथं आता जेवण करायला. ते ग रात्री ह्यांचं जर्किन घातलेलं आहे मी, थंडी इतकी होती ना, भरपूर थंडी होती. तर हे सगळं फोड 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 केलेलं आहे, ह्यांना माहीतच नाही तर कुणी केलं असं. परी हसा लागली. हा, परी हसा लागली. चोर सापडलं म्हणजे. स्वेटर कशाला घालते आता? आम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये कुडकुडत येणार. हा, हे बघा प्रेम. लग्नातले जे दागिने दाखवले ना, त्याच्यामध्ये अंगठी दाखवायची राहूनच गेली. तर जे दररोज मी बोटामध्ये अंगठी घालते ना, ती लग्नातली अंगठी आहे. तर वर्ष 2 वर्ष झाले, तर ते अधूनमधून अशी अंगठी घालायची. पण मी जी वटपौर्णिमेला जी अंगठी घातली ती हातातली काढलीच नाही. म्हणले चला वापरायलाच काढावं. तर इथं सगळे बघा आम्ही चाललोय कार्यक्रमाला, संध्याकाळच्या बोकडाचा कार्यक्रम होता त्यांच्या घरी. तर सगळ्या जावा जावा म्हणजे आम्ही एक 5-7 जणी तरी होतो. तर सगळे एकत्रच गेलोय. संध्याकाळची वेळ आहे आणि अंधार पण आपल्या मळ्याच्या रस्त्याला आहे आणि एकत्र गेले की बरं वाटतंय. संध्याकाळचं थंडीत जाणं आणि सगळे मिळून हे एक भारी अनुभव होता. परी तर म्हणत होती आई कसलं भारी वाटते, पण आज थंडी पण खूप होती. गेल्यानंतर एक 5 मिनटं गारटल्यासारखं झालं. परत नंतर बघा म्हणजे गेल्यानंतर असं कोण कुठं कुठेही जा, कुठलीच बाई असं शांत बसू शकत नाही. जे हाताला काम दिसेल ते करत असते. जसं की आता आम्ही बघा भाकरी वगैरे मोडून द्यायचं होतं. बाहेर बरेच असं माणसं जेवायला आलेले. आज आमच्या गावात ना असे बोकडाचे एक 4-5 तरी कार्यक्रम होते. आणि हे कसं आपले एकदम जवळचे घरचे असल्यामुळं तर आम्ही तर इकडंच आलो. शक्यतो बायका आम्ही असं जात नाही, पण खूप जवळचं नातं <laughs> त्यामुळं आलोय. तर हा बाळ बघा किती सुंदर आहे, काकी काकी करतोय, काकी काय करती, व्हिडिओ करती म्हणते. एवढंसं बाळ आहे, इतकं बोलतंय इतकं बोलतंय. आपण जसं करील कृती तसं हा करत असतो. आणि लहान मुलांचं हे कृती करणं छान छान गोड गोड इतकं भारी वाटते ना, लय भारी. आता बघा माझी जाऊ ना कशी कृती करते, सेम तसंच करतोय, काही फरक नाही, कसंही करा सेम टू सेम करतोय नक्कल. तर आज असा आमचा आजचा दिवस होता. तर कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाय.